नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जामनेर, जळगाव जिल्हा, एक फार मोठं कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. हिंदुस्थानातील आंतरराष्ट्रीय ऐतिहासिक कुस्ती दंगल नमो कुस्ती महाकुंभ दोन देवाभाऊ केसरी. तारीख लक्षात ठेवा, सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी अकरा वाजता मैदान चालू होणार आहे. फार सुंदर असं नियोजन केलेलं आहे. बघण्यासारख्या कुस्त्या सगळ्या जोडलेल्या आहेत. महिला कुस्तीगीर सुद्धा लढणार आहेत या स्पर्धेमध्ये, या मैदानात. या मैदानचे संयोजक आयोजक माननीय श्री गिरीश गीता दत्तात्रय महाजन, मंत्री जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन आणि महाराष्ट्र राज्य, मान्य श्री गिरीश जी महाजन साहेब यांच्या मित्रपरिवारानं फार सुंदर मैदान आयोजित केलेलं आहे जामनेरला, जळगाव जिल्ह्यात. सगळ्यांनी या कुस्त्या पाहिला. बघूया कुस्त्या कशा जोडलेल्या आहेत, कोणाची कुस्ती कोणाबरोबर जोडलेली आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. नंबर एक ला कुस्ती घेतलेली महिला कुस्तीगीर लढणार आहे, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचा सुपरस्टार पैलवान सुद्धा लढणार आहे. ट्रिपल महाराष्ट्र केसरी महिला कुस्तीगीर भाग्यश्री कोळी फंड हिंदुस्तान, तिच्याबरोबर टक्कर आहे बाजूला युरोप चॅम्पियन आहे, एक अतिशय ती सुद्धा चांगली महिला कुस्तीगीर आहे युरोपची. त्यानंतर ना सगळ्यांचा आवडता पैलवान ट्रिपल महाराष्ट्र केसरी एसीपी पैलवान विजय नथू चौधरी, जळगाव जिल्ह्यातला सुपुत्र, जळगाव जिल्ह्याची शान म्हणतो मी ज्या पैलवानला, विजय चौधरी साहेब सुद्धा लढणार आहेत. पण उझबेकिस्तानचा पैलवान आहे त्यांच्याबरोबर जॉन पैलवान. त्यानंतर ना महिला कुस्तीगीर आहे, पहिली महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी हिंदुस्तान, पण तिच्याबरोबर लढणार आहे अंजली फ्रान्सचे वर्ल्ड चॅम्पियन आहे ती सुद्धा. त्यानंतर ना कुस्ती होणार आहे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे हिंदुस्तान विरुद्ध लिमा पैलवान ब्राझील वर्ल्ड चॅम्पियन आहे. त्यानंतर ना महिला महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी हिंदुस्तान, तिच्याबरोबर लढणार आहे कॅडलिना पैलवान ऑलिम्पिक वीर आहे, युरोप चॅम्पियन आहे ती. त्यानंतर ना पैलवान गे ओघे युरोप चॅम्पियन आहे, पण त्याच्याबरोबर लढणार आहे महाराष्ट्राचा सुपरस्टार पैलवान, सगळ्यांचा आवडता पैलवान महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हिंदुस्तान. त्यानंतर ना कुस्ती महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहन हिंदुस्तान, पण टक्कर आहे पैलवान जलाल इराणचा आहे, एशियन मेडलिस्ट पैलवान आहे. त्याच्यानंतर न कुस्ती घेतलेली आहे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर हिंदुस्तान विरुद्ध इमामुख पैलवान जॉर्जियाचा वर्ल्ड चॅम्पियन आहे. त्याच्यानंतर न कुस्ती घेतलेली पैलवान सुमित मलिक अर्जुन पुरस्कार आहे, ऑलिम्पियन आहे, हिंद केसरी आहे, दिल्लीचा पैलवान आहे, पण पैलवान जस्सा बरोबर लढणार आहे शेरे पंजाब, पंजाबचा पैलवान आहे तो. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान पृथ्वीराज पाटील आर्मीचा पैलवान आहे, महाराष्ट्र केसरी, पण टक्कर आहे जॉनी गुज्जर बरोबर आंतरराष्ट्रीय विजेता दिल्लीचा. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान दादा शेळके भवानी केसरी महाराष्ट्राचा सुपरस्टार पैलवान आहे तो सुद्धा, पण टक्कर आहे दिनेश गुलिया बरोबर आंतरराष्ट्रीय विजेता आहे हरियाणाचा. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड विरुद्ध प्लेरोनिन पैलवान युरोप चॅम्पियन आहे, तोही चांगलाच आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली भूपेंद्र सिंग अजनाळा भारत केसरी पंजाबचा पैलवान आहे, पण टक्कर आहे युद्धवीर दिल्ली राष्ट्रीय विजेता हरियाणाचा पैलवान. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान विक्रांत कुमार राष्ट्रीय विजेता हरियाणा विरुद्ध कमलजीत थुमचडी रुस्तमे हिंद पंजाब. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सत्येंद्र मलिक भारत केसरी हरियाणा विरुद्ध योगेश पवार उत्तर महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र. पैलवान सोनू हिमाचल केसरी हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र केसरी बाला रफीक शेख अशी कुस्ती घेतली. त्यानंतर ना कुस्ती घेतली पैलवान माऊली जमदाडे महान भारत केसरी विरुद्ध मनजीत खत्री भारत केसरी हरियाणा. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान शिवा चव्हाण महाराष्ट्र एक इंटरनॅशनल पैलवान आहे, लढाऊ पैलवान आहे, पण टक्कर आहे रजत पैलवान बरोबर त्रिमूर्ती केसरी हरियाणाचा आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली मुन्ना झुंझुरके मुळशी केसरी आहे महाराष्ट्र विरुद्ध हरिओम ट्रॅक्टर राष्ट्रीय विजेता दिल्लीचा.
मनजीत मेला राष्ट्रविजेता हरियाणा विरुद्ध पैलवान बाळू बोडके अशी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र. त्यानंतर ना मुलींच्याही काही कुस्त्या आहेत, सुरुवातीलाही घेतलेल्या आहेत, खाली मुलींच्या कुस्ती घेतलेल्या आहेत. पैलवान वेदांतिका पवार उपमहाराष्ट्र केसरी महाराष्ट्र, पैलवान Shivani Metkar all India university champion आहे महाराष्ट्र, पैलवान अपेक्षा पाटील राष्ट्रविजेती विजेती पैलवान आहे महाराष्ट्र, पैलवान Sonali Mandi senior national gold medalist आहे महाराष्ट्र. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. आयोजक मान्य श्री गिरीश गीता दत्तात्रय महाजन, माजी मंत्री जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र राज्य. तारीख सगळ्यांनी लक्षात ठेवा, सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार रविवार सकाळी अकरा वाजता श्री गोविंद महाराज क्रीडांगण, हिवरखेडा रोड गाव, जामनेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. मान्य श्री गिरीशजी महाजन साहेब, त्यांचा मित्र परिवार सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. फार चांगलं मैदान जोडलेलं आहे, सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या असं संयोजन कमिटी आपणा सगळ्यांना निमंत्रण देते. कुठल्याही यूट्यूब चॅनलवर हे मैदान लाईव्ह दाखवलं जाणार नाही अशी टीप दिलेली आहे. त्याचबरोबर की आपण सर्वजण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहे, अजून पाहताय, अजून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आत्ताच झालेली आहे मागच्या आठवड्यात, त्यानंतर मैदानं चालू झालेली आहेत. हे हिंदुस्थानातील एक नंबरचं मैदान आहे जामनेरचं, मागच्याही वर्षी घेतलं होतं, फार चांगलं मैदान झालेलं आहे. याही वर्षी गिरीशजी महाजन साहेबांनी आणि त्यांच्या मित्रपरिवारानं मैदान घेतलेलं आहे, फार चांगलं मैदान जोडलेलं आहे. कुस्त्या सगळ्या निकाली होणार आहे, त्याची नोंद घ्या. आणि तुम्हाला मैदान चालू असताना जुन्या कुस्त्याही आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत रविवारी, याची नोंद घ्या सगळ्यांनी. जुन्या कुस्त्या तुम्हाला कोणाच्या पाहायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आत्ताची मी जी तुम्हाला जाहिरात सांगितलेली आहे जामनेरची, त्यात काही जर नावं माझ्याकडून चुकली असतील तर माफ करा. परदेशातील पैलवान आहेत, चांगले पैलवान आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढंच सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला जुस कुस्ती कोणाची जुनी पाहायची आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, एवढंच सांगतो. आणि या मैदानात सगळ्यांनी उपस्थित राहा एवढीच विनंती. धन्य धन्यवाद.